कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कृषी क्षेत्रानं इंधन आणि ऊर्जा निर्मितीकडे वळणं देशासाठी गरजेचं असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आत्तापर्यंत 2 कोटी 82 लाख घरांचं बांधकाम पूर्ण. 2 वंदे भारत स्लीपर गाड्या लवकरच प्रवाशांच्या सेवेत येणार. MAHARASHTRA त अतिवृष्टीग्रस्त भागात नुकसानीची पाहणी करण्यासाठी मंत्र्यांचे दौरे सुरू. आणि बिल गेट्स फाउंडेशनचा गोलकीपर्स चॅम्पियन सन्मान सर्च संस्थेचे संस्थापक डॉक्टर अभय आणि डॉक्टर राणी बंग यांना प्रदान. कृषी क्षेत्रानं इंधन आणि ऊर्जा निर्मितीकडे वळणं देशासाठी गरजेचं असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. भारत जैव ऊर्जा आणि तंत्रज्ञान विषयक प्रदर्शनाच्या दुसऱ्या भागाचं उद्घाटन आज गडकरी यांच्या हस्ते नवी दिल्लीत झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशातली 45% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे आणि त्यांचा जीडीपीतला वाटा 14% आहे. शेतमालाला वाजवी दर मिळत नसल्यानं ग्रामीण भागात गरिबी आणि बेरोजगारीची समस्या असल्याचं ते म्हणाले. शेतीतून ऊर्जा निर्मितीच्या प्रयत्नांना चालना दिल्यास ग्रामीण अर्थव्यवस्थेला आधार मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आत्तापर्यंत 2 कोटी 82 लाख घरं बांधून पूर्ण झाली आहेत. ग्रामीण भागात सर्वांना पक्की घरं मिळवून देण्यासाठी 2016मध्ये ही योजना सुरू झाली. पात्र कुटुंबांना स्वयंपाकघर आणि शौचालय अशा सुविधांसह घरं मिळाल्यामुळे त्यांचं जीवनमान उंचावलं आहे. देशातल्या तरुणांना सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक धोरणं आखली आहेत. आजच्या सेवा पर्व या विशेष मालिकेत जाणून घेऊया सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या प्रगतीविषयी.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात सेमीकंडक्टर हा महत्त्वाचा घटक आहे. 2021मध्ये देशात सेमीकंडक्टर मिशनला सुरुवात झाल्यापासून भारतानं या क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. या महिन्यात नवी दिल्लीत झालेल्या सेमिकॉन इंडिया 2025 या कार्यक्रमाला संबोधित करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सेमीकंडक्टर चिपचं वर्णन डिजिटल डायमंड असं केलं होतं.
फ्रेंड्स, सेमीकंडक्टर की दुनिया में एक बात कही जाती है, oil was black gold, but chips are digital diamonds. हमारी पिछली शताब्दी को ऑयल ने शेप किया. दुनिया का भाग्य तेल के कुओं से तय होता था, लेकिन 21वीं शताब्दी की शक्ति छोटी सी चिप में सिमट करके रह गई है.
सेमीकंडक्टर मिशन अंतर्गत 76,000 कोटी रुपयांचे सेमिकॉन इंडिया प्रोग्राम सुरू आहेत. तर डिझाईन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीमद्वारे 280पेक्षा जास्त शैक्षणिक संस्था आणि 70पेक्षा जास्त स्टार्टअप्सना सामावून घेतलं आहे. सेमिकॉन इंडिया 2025मध्ये केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी भारतीय बनावटीच्या सेमीकंडक्टर चिपचा पहिला संच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सुपूर्द केला. भारताच्या सेमीकंडक्टर निर्मितीच्या प्रवासातला हा मैलाचा दगड ठरला आहे. सेमीकंडक्टर क्षेत्रात आत्मनिर्भर होण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामुळे संपूर्ण जग आज भारताकडे आशेनं पाहत आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.
वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा 22 सप्टेंबरपासून लागू झाल्या. या अंतर्गत जीएसटीचा 12 आणि 28 टक्क्यांचा टप्पा रद्द झाला असून फक्त 5 आणि 18% अशा दोन टप्प्यांमध्ये जीएसटी आकारला जात आहे. युवा वर्गाला याचा कसा फायदा होणार आहे हे जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
व्यायामशाळा, फिटनेस सेंटर यांच्यावरचा जीएसटी 18 टक्क्यांवरून 5% करण्यात आला आहे. त्यामुळे मध्यमवर्गीय तरुण तसंच चाकरमान्यांसाठी व्यायामाची साधनं सहज उपलब्ध होतील. केंद्र सरकारच्या फिट इंडिया चळवळीला प्रोत्साहन मिळेल आणि नागरिक आरोग्यदायी जीवन जगतील. दुचाकींवरचा जीएसटी 28 वरून 18% झाल्यामुळे कनिष्ठ मध्यमवर्गीय आणि छोट्या व्यावसायिकांना दुचाकी घेणं परवडेल. गिग वर्कर्सना दुचाकीची गरज सर्वाधिक असते. जीएसटी दर कमी झाल्यामुळे गिग वर्कर्सना कमी किमतीत दुचाकी मिळतील आणि त्यांच्या पैशांची बचत होईल. छोट्या कारवरील जीएसटी दर कमी झाल्यामुळे निमशहरी भागात आणि छोट्या शहरांमध्ये कारची खरेदी वाढेल. याचा फायदा कार विक्रेते तसंच टॅक्सी चालकांना होईल.
वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं आज नवी दिल्लीत भारत ब्रिटन व्यापार आणि आर्थिक करारामधील बौद्धिक संपदा हक्क समजून घेणं या विषयावर परिसंवाद आयोजित केला होता. या परिसंवादात उच्चपदस्थ अधिकारी, तज्ज्ञ, उद्योगांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. बौद्धिक संपदा हक्कामुळे नवोन्मेष आणि सेवा संसाधनांची संधी मिळणं यात समतोल साधला जातो, असा सूर परिसंवादात उमटला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. झोपण्याच्या बर्थची सोय असलेल्या दोन वंदे भारत गाड्या लवकरच प्रवाशांच्या सेवेत येतील, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यम प्रतिनिधींना सांगितलं. यातल्या एका गाडीच्या सर्व चाचण्या पूर्ण झाल्या असून दुसरीच्या चाचण्या 15 ऑक्टोबरच्या आसपास पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. 16 डब्यांची ही पूर्ण वातानुकूलित गाडी ताशी 180 किलोमीटरपर्यंत वेगानं धावू शकेल. दिवाळी आणि छट पूजा या सणांच्या काळात प्रवाशांच्या सोयीसाठी 12,000 विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येतील, असं वैष्णव यांनी सांगितलं. 1 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या काळात ही सुविधा उपलब्ध राहील. यातल्या 150 गाड्या आवश्यकतेनुसार ऐनवेळी उपलब्ध करण्यासाठी तयार ठेवण्यात येतील, असं त्यांनी सांगितलं.
MAHARASHTRAत मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगर इथं गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात गेलं असून त्यांचं मोठं नुकसान झालं. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री बांधावर जाऊन पाहणी करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील निमगाव आणि सीना दारफळ या गावांना भेट देत पूरस्थितीची पाहणी केली. दुपारी ते लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात जाऊन पूरस्थितीचा आढावा घेणार आहेत. सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रयत्नशील आहे, असं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं. ते छत्रपती संभाजीनगर इथं वार्ताहरांशी बोलत होते. 2215 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करायला सुरुवात झाली आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना पैसे मिळतील, असं भरणे म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागाचा आढावा घेतला. शेतकऱ्यांना सरकार सर्वतोपरी मदत करेल, असं आश्वासन आपदग्रस्तांना देत नुकसान भरपाईसाठी त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी जालना जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागांचा दौरा करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. जालना जिल्ह्यात सुमारे 6,35,000 एकरांचं नुकसान झालं असून पंचनाम्याचं काम लवकर पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. जालन्याच्या पालकमंत्री आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आज घनसावंगी तालुक्यातल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांची भेट घेत त्यांच्याशी संवाद साधला. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं असून त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल, असं मुंडे यांनी शेतकऱ्यांना सांगितलं. बिल गेट्स यांच्या गेट्स फाउंडेशनचा गोलकीपर्स चॅम्पियन सन्मान सर्च संस्थेचे संस्थापक डॉक्टर अभय आणि डॉक्टर राणी बंग यांना काल न्यूयॉर्क इथं झालेल्या कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. त्यांच्या वतीनं आनंद बंग यांनी पुरस्कार स्वीकारला. सर्चसह जगभरातल्या 10 संस्थांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. बंग दाम्पत्यानं सार्वजनिक आरोग्य आणि विशेष करून बालमृत्यू रोखण्यासाठी केलेल्या कल्पक उपाययोजनांची दखल घेत हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. बाल आरोग्यासाठी सामुदायिक प्रयत्न करणाऱ्या डॉक्टर नवीन ठाकेर यांचाही यात समावेश आहे. याच कार्यक्रमात स्पेनच्या राष्ट्राध्यक्षांनाही ग्लोबल गोलकीपर या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. संरक्षणमंत्री राजनाथ सिंह आणि मोरोक्कोचे संरक्षणमंत्री अब्दे लतीफ लौदी यांनी काल मोरोक्कोच्या बेरेचीद इथं टाटा ॲडव्हान्स्ड सिस्टीम्स लिमिटेडच्या संरक्षण उत्पादन केंद्राचं उद्घाटन केलं. मोरोक्को आणि भारत यांच्यातल्या धोरणात्मक भागीदारीच्या दृष्टीनं हे एक ऐतिहासिक पाऊल असल्याची ग्वाही सिंह यांनी यावेळी दिली. आत्मनिर्भर भारताचं ध्येय फक्त स्वतःसाठी उत्पादन करणं नव्हे, तर संपूर्ण जगासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि उत्तम दर्जाच्या उत्पादनांचा विश्वासार्ह स्रोत म्हणून भारताला उभं करणं आहे, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर फोर फेरीत आज भारताचा सामना बांगलादेशबरोबर होणार आहे. दुबईमध्ये आज हा सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होईल. सुपर फोर फेरीच्या सामन्यात पाकिस्ताननं काल श्रीलंकेचा 5 गडी राखून पराभव केला. विजयासाठी श्रीलंकेनं दिलेलं 134 धावांचं आव्हान पाकिस्ताननं 18 षटकात 5 गडी राखून पूर्ण केलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. कृषी क्षेत्रानं इंधन आणि ऊर्जा निर्मितीकडे वळणं देशासाठी गरजेचं असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आतापर्यंत 2 कोटी 82 लाख घरांचं बांधकाम पूर्ण. 2 वंदे भारत स्लीपर गाड्या लवकरच प्रवाशांच्या सेवेत येणार. MAHARASHTRAत अतिवृष्टीग्रस्त भागात नुकसानीची पाहणी करण्यासाठी मंत्र्यांचे दौरे सुरू. आणि बिल गेट्स फाउंडेशनचा गोलकीपर्स चॅम्पियन सन्मान सर्च संस्थेचे संस्थापक डॉक्टर अभय आणि डॉक्टर राणी बंग यांना प्रदान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.